तर एक नजर टाकूया मुंबईत घडणाऱ्या काही कायदेशीर घडामोडींवर. आठ मार्चला सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत जागतिक महिला दिन निमित्त परिमंडळ नऊ अंतर्गत पोलीस ठाण्यामध्ये महिलांकरिता तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला होता. तर या दिनानिमित्त उपस्थित महिला तक्रारदार यांच्या तक्रारींचं निवारण करण्यात आलं. महिला दिनाचे औचित्य साधून उपस्थित महिला तक्रारदार यांना निर्भया पथक एकशे तीन तक्रार क्रमांक, पॉक्सो कायदा, स्वसंरक्षण, सायबर फसवणूक, Facebook द्वारे होणारी फसवणूक, आपत्कालीन परिस्थितीत काय करावं, तसेच तसेच पोलिसांशी कशा प्रकारे सोशल मीडियाशी संवाद साधावा याबद्दल त्यांना मार्गदर्शन आणि कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी सर्व निर्भया पथकातील महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन करून पथकाचे कार्य पद्धतीबाबत माहिती देण्यात आली. दर शनिवारी पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येत असतो. तसेच आजही महिला दिनानिमित्त परिमंडळ बारा मधील सातही पोलीस ठाण्यांमध्ये महिलांकरिता विशेष तक्रार निवारण दिन तसेच विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलं. महिला दिनाच्या अनुषंगाने उपस्थित महिलांना सायबर फसवणूक, निर्भया पथक आणि एकशे तीन हेल्पलाईनसह अनेक अपराधांपासून सावध राहण्यासाठी मार्गदर्शन आणि कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमासाठी एकशे सत्तेचाळीस महिला तक्रारदार आणि इतर सत्याहत्तर असे एकूण दोनशे चोवीस तक्रारदार उपस्थित होते. तर उपस्थित सर्व तक्रारदारांच्या तक्रारींचं निरसन करण्यात आलं. तर अशाच प्रकारे महिला दिनाचे औचित्य साधून जास्तीत जास्त महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या तक्रारीचे निवारण करण्याकरिता उपस्थित राहण्याकरिता पोलीस उपायुक्त परिमंडळ सहा चेंबूर यांच्याकडून आवाहन करण्यात आलं होतं. याच अनुषंगाने परिमंडळ सहा अधीनस्थ दहा पोलीस ठाण्यांतर्गत दाखल गुन्ह्यातील आणि तक्रार अर्जामधील एकूण तीनशे पंचेचाळीस तक्रारदार आणि अर्जदार उपस्थित होते. यामध्ये दोनशे बत्तीस महिला तक्रारदार आणि चौऱ्याहत्तर ज्येष्ठ नागरिक तक्रारदार यांनी उपस्थित राहून मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. तर या होत्या मुंबईत घडणाऱ्या काही कायदेशीर घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.